सर्व पत्रकार मित्रांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि आपले मित्र राजा कांदळकर हे पत्रकार आहेत, त्यांनी आज या ठिकाणी प्रेससाठी संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचंही मनापासून मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मित्र हो, आपण जाणत आहात की बिबट्या हे एक प्रकरण अतिशय भयानक परिस्थितीने आज गाजत आहे. मी ग्रामीण भागात राहतो आणि गेली अनेक वर्षापासून हा संघर्ष दिवसेंदिवस दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. साधारणतः दोन वर्षापूर्वी आमच्या कुटुंबात एक घटना घडली. माझ्या वस्तीजवळच एक शेतकरी बाई घास कापत होती आणि घास कापत असताना एक मुलगी जवळून उचलून नेली. आणि मग मी विचार केला का काय वाटत असेल ह्या माऊलीला, का आपल्या समोर एक सात वर्षाची मुलगी आपल्या देखत घेऊन जातोय बिबट्या. आणि मग मी थोडासा अभ्यास करण्यास सुरुवात केली. दिवसेंदिवस हे प्रकरण वाढत चाललंय. आपण सर्व पित्र पत्रकार मित्र अतिशय चांगल्या बातम्या कव्हर करत आहात. सगळ्या चॅनलला आज चालू आहे. एक साधारणतः दीड वर्षापूर्वी मी आपल्या देशाचे मंत्री, वनमंत्री यांची भेट घेतली. त्यांना काही गोष्टी सांगितल्या, त्यांना एक पत्र पण दिलं, परंतु त्याचं मला आजपर्यंत एक पत्रही आलं नाही, एक उत्तरही आलं नाही. आणि मग मी मात्र अभ्यास करत राहिलो. आजची ग्रामीण भागातली परिस्थिती अशी मित्र हो की शेतकरी कुटुंबात कुणीही बाहेर घराच्या बाहेर पडत नाही. प्रचंड दबाव आज त्यांच्यावर या वाघाचा म्हणजेच बिबट्याचा आहे. त्याचा परिणाम असा व्हायला लागला की एखाद्या कुटुंबामध्ये जर शौचाला बाहेर जायचं असेल, लघवीला बाहेर जायचं असेल तर रात्री जात नाहीत. मग हा सगळा परिणाम त्या कुटुंबाच्या आरोग्यावर व्हायला लागला. तुम्ही बघा, अलीकडं हार्ट अटॅकचं प्रमाण तिकडे जास्त वाढले. सतत प्रेशरमध्ये असतात.
त्याच्यानंतर ज्या गायी असतात, गायी दूध देतात, परंतु त्यांना ज्यावेळेस वाघ येतो, कारण आमचा तालुका जो आहे हा तालुका संगमनेर तालुका आहे अहिल्यानगरमधला, आणि अहिल्यानगरमध्ये जुन्नरमध्ये, पुणे जिल्ह्यातल्या जुन्नरमध्ये हा प्रश्न सगळ्यात जास्त भेडसावत आहेत. आपल्याला ज्ञात आहे की याच दिवसात जास्त भेडसावतो. याचं कारण तसं आहे की यावेळेस ते त्यांची पिल्लं असतात, त्यांना खाण्यासाठी हे बिबटे बाहेर पडतात आणि मग ते सतत आपलं भक्ष्य शोधत असतात. परंतु मी ज्यावेळेस अभ्यास केला की हे मानव वस्तीत का आले, तेव्हा असं लक्षात आलं की त्यांना जे त्यांचं जंगल आहे, जो त्यांचा रहिवास आहे, त्या रहिवासात त्यांना खाण्यासाठी काही राहिलेलं नाही, म्हणून ते मानव वस्तीत आले. परंतु त्यांना आज आमच्याकडे ऊस जास्त आहे, फळबागा जास्त आहेत, जनावरांसाठी गायींसाठी जे गिन्नी गवत करतो हे गवत जास्त आहे, घास जास्त आहे, आणि मग ह्या घासात ते आपली वस्ती करून राहतात. पण त्यांचा त्यांना आता असं वाटतंय की आपलं आदिवासच हा आहे, जंगल नाही. त्यांना जंगल आहे हे कळत नाही. आणि मग आता जी नवीन पिल्लं तयार होतात ते लाईटला घाबरत नाहीत, माणसांना घाबरत नाहीत किंवा त्यांच्या या वातावरणाला ते सूट होत चाललेत. परंतु ज्यावेळेस त्यांना काही खायला मिळत नाही त्यावेळेस ते नरभक्षक होतात आणि मग ते माणसावर अटॅक करतात. आणि मग नुसतं माणसावरच अटॅक करतात का, तर गायी असतील, शेळ्या मेंढ्या असतील, याच्यावर ते जास्त प्रमाणात करायला लागले. कारण हे काही त्यांचं खाद्य नाही आहे. मूळ जंगलामध्ये त्यांचं खाद्य काय आहे तर मूळ हरणं असतील, ससे असतील, घोरपडे असतील किंवा त्या त्यांच्यापेक्षा छोटे प्राणी, हे मूळ त्यांचं खाद्य आहे. परंतु आज ते संपलेलं आहे. मग मी उलटा विचार केला की आज हे खाली का आले, त्यांना जर तिथं खायला असतं तर ते आले असते का नाही? मग खाण्यासाठी त्यांना दे देण्याची जबाबदारी कुणाची, तर ती खरं तर सरकारची जबाबदारी आहे. तर त्यांना जर त्या जागेत पोटभर खायला मिळालं तर ते कधीही कुणावर हल्ला करणार नाही. मग त्याच्यावर मी थोडासा रिसर्च केला.
आणि मी काही अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलं की आपला प्रयोग सक्सेस होऊ शकतो. कारण मागच्या आठवड्यात वनमंत्र्यांनी एक आदेश दिला की दिसेल त्यावेळेस शूट करा, तो कुणाला करा, किती करा, कसा करा, तो नरभक्षकच आहे का, तो कशावरून समजायचं, तो कुणाला सांगून अटॅक करत नाही. त्यामुळं तो प्रयोग माझ्या मते तरी सक्सेस होईल असं मला वाटत नाही, करणं योग्य नाही, कारण त्यालाही जगण्याचा अधिकार आहे. दुसरा प्रयोग नसबंदीची मागणी होते. नसबंदी करून हा प्रयोग सक्सेस होईल का, तर माझा अभ्यास असं सांगतो की हा प्रयोग सक्सेस होणार नाही. मग त्याच्यावर वेळ वाया घालवत बसणं, खेळत बसणं, त्यापेक्षा माझं वैयक्तिक मत आहे की त्यांचा जो आदिवास आहे त्या आदिवासी आदिवासामध्ये त्यांना जगण्याचा अधिकार दिला पाहिजे आणि चांगला दिला पाहिजे. आज ज्या स्थितीत आज खरं पाहिलं तर त्यांची अवस्था खूप वाईट आहे, खूप दयनीय आहे. आपण जेवढं घाबरतो त्याहीपेक्षा त्यांना जास्त त्रास आहे, प्रचंड त्रास आहे. आणि मग कुणाला वाटतं का आपण त्यांना मारतो, हुसकवतो, पिंजऱ्यात धरतो? मी एक छोटंसं उदाहरण सांगेल की एक दोन वर्षापूर्वी माझा एक ड्रायव्हर होता आणि त्याला सकाळी सकाळीच मी बोलवलं. मला मुंबईला यायचं होतं म्हणून तो लवकर आला. उसातून वाघ निघाला आणि त्याला धडक बसली, तो डोक्यावर पडला, गरीब कुटुंबातला होता आणि तो कोमात गेला. तो कोमात गेल्यानंतर त्याला मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. एक पंधरा ते वीस दिवस तो जगला आणि तो गेला. आम्ही वन खात्याकडं त्याची चौकशी केली, कारण वन खातं पंचवीस लाख रुपये एका पेशंटला देतात किंवा रुग्णाला देतात, परंतु त्यांनी असं सांगितलं की वाघाला तुम्ही धडकले, तुमच्यावर गुन्हा दाखल होईल, त्यापेक्षा तुम्ही कंप्लेंट करण्याच्या फंदात पडू नका. तुम्ही जे शासन तुमच्या आजारपणासाठी जे काही हॉस्पिटलसाठी लाख दोन लाख रुपये देईल ते घ्या आणि मोकळे व्हा. मग मी त्याचाही अभ्यास केला की अनेक पेशंट असे आहेत की ते कायद्यात बसत नाही, तरतुदीत बसत नाही, खर्च पंचवीस पंचवीस लाख होतो, त्या कुटुंबाची अवस्था पैसे भरण्याची नसते.
आज अशी अवस्था आहे की एखादी मुलगी रात्री असेल आणि तिला शौचास जायचं असेल तर ती जात नाही. नुकतीच एक घटना अशी घडली आमच्या तिथे की एक गरीब कुटुंबातली मुलगी होती आणि तिचं बाळंतपणासाठी रात्री अकरा वाजता पोट दुखायला लागलं. तिला सगळ्यांनी आग्रह केला, पण ती केवळ वाघाच्या भीतीमुळं ते बाहेर पडू शकले नाही आणि पहाटे तिचा अंत झाला आणि बाळाचाही अंत झाला. ह्या अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. ज्यावेळेस मी हे बघतो तर मन एकदम हेलवून जातं, कारण मी ग्रामीण भागात राहतो. आमच्या संगमनेरला एक व्हिजन कोचिंग इन्स्टिट्यूट आहे, अतिशय चांगली चालवतात. त्याचे डायरेक्टर आहे डॉक्टर हर्षवर्धन गुंजाळ आणि राहुल मिश्रा सर. मी त्यांच्याशी चर्चा केली, कारण तिथे एक बोर्ड लावलेला होता का पाच वाजता बंद. त्यांनी मला असं सांगितलं की साहेब, तुमच्या जीवनावर तो परिणाम होतोच, परंतु मुलांच्या शिक्षणावर रोज पाच तास त्याचे नुकसान होऊ राहिली, कारण पाच वाजता क्लास सोडून द्यावा लागतात, कारण त्यांना खेड्यामध्ये पोहोचावं लागतं दिवसाच्या आत. जोपर्यंत घरी पोहोचत नाही तोपर्यंत घरच्यांचं मन तिकडं कामावर लागत नाही, कारण तो जिवंत घरी येईल का नाही याची शाश्वती नसते. आणि मग त्याला नीट द्यायची असती, जेई द्यायची असते, तर मग ह्या परीक्षा ते पास होतील का? तर ते पास होऊ शकत नाही, कारण पाच तास त्यांचे रोजचे जे अभ्यासाचे आहेत ते वाया जातात. क्लासेस बंद झालेत, शाळा बंद व्हायला लागल्यात आणि खूप मोठा परिणाम आज त्या भागामध्ये जनजीवनावर होऊ राहिलेला आहे. मित्र हो, मला स्वतःला मी शेतकऱ्याचा एक पुत्र म्हणून याची खंत वाटते की आपण काहीतरी करणार आहे, काही नाही करणार आहोत. म्हणून मी काही ज्येष्ठ पत्रकारांशी चर्चा केली, राजाभाऊसारखे पत्रकार मुंबईत असतात त्यांच्याशी चर्चा केली आणि म्हणून आज खरं तर या तुमच्या सगळ्यांचं भेटण्याचा योग आला, तुमच्यापुढं माझी व्यथा मांडण्याचा योग आला. खरं तर अनेक बोलण्यासारखं खूप काही आहे. माझं म्हणणं असं आहे की मी सरकारला एक विनंती केली की एक प्रोजेक्ट म्हणून मला द्या, एक वर्षभर प्रयोग बघा. आज जे माझं संकल्पना अशी आहे की आज जे वाघ जगतायत खूप हालीत जगतायत. जर रस्त्याने एखादा पाहिला, आम्हाला नेहमी भेटतात, आम्ही नेहमी बघतो, तर ते उपाशी असतात, असे चालत राहतात, त्यांना नीट चालता येत नाही कारण त्यांना अन्न मिळत नाही. या गावातून हुसकवतात, त्या गावातून हुसकवतात, त्या गावातून हुसकवतात.
आणि मग ते पोटभर आज जीवन जगत नाहीत. म्हणून मी प्रचंड अभ्यास करून सारखं रात्रंदिवस मी त्याचा अभ्यास करणं, खरं तर हा अभ्यास खरं वन खात्याच्या जे वेबसाईट आहेत किंवा इंटरनेट आहे याच्या माध्यमातून मी लिखाण लिहायला सुरुवात केली आणि रोज एक लेख लिहितो. ते सगळे लेख मी तुम्हाला आता देणार आहे, दिलेले आहेत. त्या लेखात जवळजवळ बऱ्यापैकी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. हे लेख लिहिण्याचा उद्देशच तो होता की आमच्याकडं बिबट्या कुणीच म्हणत नाही, ग्रामीण भागात सगळे वाघ म्हणतात आणि हा वाघ कुळातलाच बिबट्या आहे म्हटलं तर वाघच आहे, पण त्यातल्या ज्या प्रजाती आहेत अनेक प्रजाती, त्याच्यावर मी फार खोलात जाणार नाही, तुमचाही फार वेळ घेणार नाही, कारण त्याच्यावर बोलण्यासारखं भरपूर काही आहे. परंतु फक्त मुळात माझं परत मी तुमचं म्हणणं माझं म्हणणं असं आहे की त्याला जगण्याचा अधिकार आहे, त्याची नितांत गरज आहे. आपण बघतो प्रदूषण खूप वाढत चाललंय, त्याच्यावर मी फार बोलत नाही कारण भयानक परिस्थिती होत चालली. वाघ जगला पाहिजे का, तर जगला पाहिजे असं माझं वैयक्तिक माणूस मत आहे. आणि मग माणूसही जगला पाहिजे का, तर माणूसही जगला पाहिजे. याच्यावर मध्यस्थी जर पर्याय काढायचा असेल तर मी जो पर्याय शोधला आहे तो पर्यायच अतिशय महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. बोलण्यासारखं खरं खूप आहे, पण तुम्हाला अजून काय आपण लागलं तर प्रश्न उत्तराचे तास घेऊ, त्यातून पुढे जाऊ.